नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्र हो, आज दिनांक 11 मार्च 2024 आणि मित्र हो, आता सायंकाळचे 7 वाजून 15 मिनिटं झालेले आहेत. मित्र हो, उद्यापासून राज्यात वादळी वाऱ्यासोबत गारपिटीचा इशारा. काय बातमी आहे, सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, गेल्या काही दिवसापासून आपल्या राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल झाल्याचं वृत्त आपल्याला बघायला मिळत आहे. या 7-8 दिवसाच्या अगोदरसुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत पावसाने व सोबतच गारपिटीने हजेरी लावल्याचं वृत्त आपल्याला बघायला मिळत आहे. गेल्या 7-8 दिवसापासून आपल्या राज्यातील वातावरणामध्ये एक बदल होऊन राज्यातील वातावरण कोरडं झालेलं आहे. सोबतच गेल्या 2 ते 3 दिवसापासून विदर्भ आहे, सोबतच मराठवाड्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये वाढ झाल्याचं वृत्त आपल्याला बघायला मिळत आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये उकाड्यामध्ये सुद्धा वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे. अशामध्येच पुढील काही दिवसामध्ये राज्यामध्ये पाऊस होणार असल्याचं वृत्त काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून समोर येत आहे. विदर्भामध्ये सोबतच मराठवाड्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला गेल्या 1-2 दिवसापासून ढगाळ वातावरण प्रामुख्याने बघायला मिळत आहे. विदर्भातील चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, यवतमाळ, वर्धेचा काही भाग आहे, सोबतच इकडे नांदेड आहे, परभणी आहे, लातूर आहे, या भागातसुद्धा काही अंशी आपल्याला ढगाळ वातावरण गेल्या 2-3 दिवसापासून प्रामुख्याने बघायला मिळत आहे. आजसुद्धा आपल्याला असंच वातावरण या जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं आहे. मित्र हो, उद्या दिनांक 12 मार्च 2024 उद्यापासून आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही आहे, पण साधारण 17 मार्चपासून 17 ते 18 मार्चपासून आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पाऊस व वादळी पाऊस व आपल्याला गारपीट होण्याची शक्यता काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून सध्या दिसत आहे. हवामान खात्याने या संदर्भातला कुठलाही अंदाज दिलेला नाही आहे, पण काही वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार तसा अंदाज सध्या दिसत आहे. पुढील 1-2 दिवसामध्ये, पुढील 2-3 दिवसामध्ये त्या संदर्भातलं जे काही चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. तरी तुर्तास तरी आपल्याला 17 मार्चपासून पुढे आपल्याला विदर्भ आहे, मराठवाडा आहे यासारख्या प्रदेशामध्ये 17-18 मार्चपासून पुन्हा एकदा आपल्याला अवकाळी पाऊस, वादळी पाऊस आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. पुढील 2-3 दिवस विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये वाढ झालेली बघायला मिळणार आहे. सोबतच मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह तापमानामध्ये वाढ बघायला मिळू शकते.